या ठिकाणच्या ज्या काय अडीअडचणी ज्याला आपण संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड मोठमोठ्या शहराकडे धाव घेतात. ज्येष्ठ ज्येष्ठ सर्व मंडळी आपल्या संपूर्ण सगळ्यांच्या वतीने मला सांगावंसं वाटतं की सगळ्यात जास्तीत जास्त फंड.
गावागावामध्ये विकासाची कामं सुरू आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीला पाटण विधानसभा मतदारसंघातलं आपल्याला विकास कामाकडे बघून या ठिकाणी मतदान करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी पंतप्रधान करायसाठी पंचेचाळीस प्लस खासदार महायुतीचे निवडून आणायचे उद्दिष्ट हे राज्यातल्या आपल्या सगळ्या नेते मंडळींनी ठरवलं आहे. आणि सातारा जिल्ह्याची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मी उपमुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी आदरणीय महाराज साहेबांचा आपण अर्ज भरला त्या दिवशी ही जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे दिलेली आहे. मी आता इथं जमलेल्या सगळ्या वर बसलेल्या पदाधिकाऱ्यांना आणि समोर बसणाऱ्या माझ्या कार्यकर्त्यांना माझे हात जोडून तुम्हाला विनंती असणार आहे, या निवडणुकीचं मतदान कमळ जरी चिन्ह आपलं असलं तरी शंभूराज देसाई आपले उमेदवार आहेत असं मनामध्ये ठरवा आणि कमळाच्या चिन्हावरती आदरणीय उदयनराजे भोसले महाराजांना आपल्याला मतदान करायचं आहे. युतीचा धर्म आपल्याला पाळायचा आहे. आज आपण लोकसभेला कमळाचं बटन दाबताना विधानसभेला कचरेताई तुम्हाला धनुष्यबाणाचं बटन दाबायला लागणार आहे. पिटापाट करायची आपल्याला, म्हणजे आता लोकसभेला आम्ही तुम्हाला मतं द्यायची कमळाला आणि विधानसभेला सगळ्या कमळवाल्यांनी धनुष्यबाणाला मतदान करायचं. त्यामुळं आपल्याला या तालुक्याची परंपरा जपायची आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादांनी त्या दिवशीच मला सांगितलेलं आहे, शंभूराज तुमच्या मतदारसंघात कार्यकर्त्याचं जाळं मोठं आहे, प्रत्येक गावात वाडी वस्तीत तुमचा काम करणारा सक्रिय कार्यकर्ता आहे. तुम्ही स्वतःच्या विधानसभेला जसं काम करता तसं काम या लोकसभेला माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना पंतप्रधान करायला जे चारशे खासदार देशामध्ये आपल्याला निवडून द्यायचे त्यातले एक खासदार सातारा जिल्ह्यातले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब असले पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. आणि मला विश्वास आहे की एकदा देसाई गटाचा शिवसेनेचा निर्णय झाला की त्याच्यामध्ये कधीही बदल होत नाही. मी अजून जाहीर भाषणात सांगतो, आणखी चार दोन दिवसानं निवडणुकीच्या आधी दोन दिवस कुणी जरी आलं आणि साहेब.
सांगितलं असं करा, साहेबांनी सांगितलं तसं करा, असलं काही डोक्यात घ्यायचं नाही. जे या व्यासपीठावरनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर उभा राहून मी सांगितलेलं आहे, या निवडणुकीमध्ये देसाई गटाची सगळी मतं ही माननीय उदयनराजे भोसले साहेबांच्या कमळ चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं आहे. एवढी त्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. वेळ बराचसा झालेला आहे. महायुतीचे उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती महाराज साहेबांचं दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये इथला स्थानिक आमदार म्हणून मनापासून या सभेमध्ये स्वागत करतो आणि महाराज साहेबांनी या सभेला संबोधित करावं अशी त्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी मंडळी, माता भगिनी, माझ्या तरुण मित्रांनो आणि माझ्या समोर या ठिकाणी उपस्थित सर्व आपण लोकशाहीतले नागरिक, या संपूर्ण हा जो परिसर आहे पाटणचा, हा तालुका, हा काय जावळी काय महाबळेश्वर काय, हा संपूर्ण सह्याद्रीचा जो परिसर आहे, या ठिकाणच्या ज्या काय अडीअडचणी ज्याला आपण म्हणतो, नैसर्गिक दृष्ट्या निसर्गरम्य जरी हा परिसर असला तर ह्या ठिकाणी संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता फार पूर्वीच या भागातले लोक मोठमोठ्या शहराकडे धाव घेतली. मुंबई असेल, त्याचबरोबर नवी मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड मोठमोठ्या शहराकडे धाव घेतली आणि ह्या संपूर्ण भागाचे सुपुत्र कैलासवासी यांचं नाव घेतलं की संपूर्ण सातारची ओळख त्या ठिकाणी पाहायला मिळते. असे फौलादी पुरुष बाळासाहेब देसाई यांनी त्या काळात संपूर्ण लोकांना संपूर्ण जे सहकार्य केलं आणि त्यामुळेच आज मोठ्या प्रमाणावर आपण संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट बघा महाराष्ट्रातलं, किंबहुना संपूर्ण कुठं कधी आपण मंत्रालयात जावं, प्रशासकीय जे कामकाजात असणारे कार्यरत असणारे जे संपूर्ण माझे कर्मचारी वर्ग आहे, बहुतांश करून संपूर्ण संपूर्ण त्या संपूर्ण ह्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातले आणि खास करून पाटण भागातले लोक आपल्याला त्या ठिकाणी कार्यरत झालेले पाहायला मिळतात.
या संपूर्ण हे करत असताना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे मित्र नामदार शंभूराज देसाईंनी या संपूर्ण भागाचं प्रगतीच्या बाबतीतला ध्यास घेतला आणि कुठल्याही परिस्थितीत आता जास्तीत जास्त लोक हे तिथून विस्थापित होऊन मोठ्या शहरांकडे धाव न घेता आपल्या ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये कसे राहतील त्याकरता ते कार्यरत आहेत. टुरिझमच्या बाबतीत, पर्यटनच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावरती आज उपक्रम राबवले जात जात आहेत आणि त्याचबरोबर या संपूर्ण परिसराला त्या काळात मला अजून आठवतंय की अनेक वर्ष ज्यांनी ज्यांना आपण मतदान केलं त्या काँग्रेस पक्षाने, ज्या काँग्रेस पक्षाला नेहमीच आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं, आशीर्वाद दिलं, पाठबळ दिलं, त्यांना निवडून आणलं. पण मात्र झालं काय की मूलभूत जो या संपूर्ण परिसरातला काय किंवा कुठल्याही परिसरातला जो प्रश्न असतो तो म्हणजे पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा असेल, शेतीच्या पाण्याचा असेल. आणि मग मला अजून आठवतं एकोणीसशे शहाण्णव साली त्यावेळेस मी कैलासवासी आदरणीय वंदनीय मुंडे साहेबांची भेट घेतली, त्यांना समजून सांगितलं की आपल्याला या संपूर्ण डोंगरी आणि दुष्काळी भागाचा न्याय दिला पाहिजे आणि कृष्णा खोऱ्याची संकल्पना त्यांच्यासमोर मांडली आणि त्यातूनच निर्माण झालं कृष्णा खोरे महामंडळ. त्या कृष्णा खोरे महामंडळाच्या माध्यमातून आज संपूर्ण या जिल्ह्यामध्ये एक नाही तर अकरा धरणं झाले. आपल्या या पाटण तालुक्याला सुद्धा जे धरण झालं, वांग धरण आहे, त्या वांग धरणाच्या माध्यमातून संपूर्ण आणि इतर जे धरणं आहेत त्याच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावरती शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्या त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला. मी नुकतंच आता भरत नानांशी मी बोलत होतो, ते म्हणले या संपूर्ण परिसरामध्ये दोन अजून एक छोटे जे धरणं आहेत ते झाले की मोठ्या प्रमाणावरती लोकांना दिलासा मिळेल. आणि मला खात्री आहे की शंभूराज देसाईंसारख्या कुशल नेतृत्वाच्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक सुद्धा इथं गाव किंवा एक सुद्धा व्यक्ती पाण्यापासून वंचित राहणार नाही, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
हे तर बोलत असताना मला भान आहे की वास्तविक परिस्थितीमध्ये या संपूर्ण परिस या परिसर जर पाहिला तर मोठमोठे अनेक राज्य आहेत आपल्या देशातले, ज्या राज्याची संपूर्ण अर्थव्यवस्था ही टुरिझम म्हणजे पर्यटकांवरती अवलंबून असते. काय काय असे देश आहेत जगभरात की त्यांचं संपूर्ण नुसतं तिथं काही नाही, पण संपूर्ण त्या देशाची अर्थव्यवस्था ही पर्यटन पर्यटनावरती अवलंबून असते. आणि भविष्य काळात केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या हातात हात घालून आम्ही दोघं या संपूर्ण भागाचा कायापालट करण्याकरता जे जे म्हणून करावं लागेल, जे जे म्हणून निधी लागेल तो केंद्राच्या माध्यमातून आणि राज्याच्या माध्यमातून आपल्या सेवेची सेवेकरता तो उपलब्ध करून घेतला जाईल. किंबहुना मला एक सांगावंसं वाटतं की या संपूर्ण महाराष्ट्रात जर आपण बघितलं, मी चालत असताना उगीच कोणाचं नेतृत्व करत नाही, पण जे जे ज्यांनी केलंय त्यांना निश्चितपणे त्यांना त्यांना त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मी नाही तर आपल्या संपूर्ण आपण संपूर्ण या तालुक्यात मतदारसंघातले जे ज्येष्ठ ज्येष्ठ सर्व मंडळी आहेत, आपल्या संपूर्ण सगळ्यांच्या वतीने मला सांगावंसं वाटतं की सगळ्यात जास्तीत जास्त फंड निधी जर कोणी कुठल्या मतदारसंघात आणला असेल लोकांच्या सेवेकरता तर ते आपल्या सगळ्यांचे लाडके शंभूराज देसाईंनी आणला. आणि त्यांचं त्यांना जेवढी शाबासकी देऊ, त्यांना जेवढं त्यांचं कौतुक करू तेवढं थोडंच. हे करत असताना आपण एक समजून घेतलं पाहिजे की एखाद्या हे काम का होतात, हे काम का मार्गी लागतात, तर एका बाजूला जेव्हा स्थिर सरकार असतं आणि जेव्हा मनापासून लोकांना लोकांबद्दल आपल्याला भावना असतात की लोकांचं उन्नती व्हावी, लोकांची प्रगती व्हावी, त्यावेळेस ह्या भावना आणि त्याला जोड असणारं स्थिर सरकार जर असेल तरच ते शक्य. वेळ बराच झालाय, बरेच पुढच्या पुढच्या बऱ्याच सभा आहेत, पण मी आपल्याला एवढंच सांगतो की कालही आपलं होतं, आजही आपला, भविष्य काळात काही फरक पडणार नाही. आणि तुमच्या जे जे तुम तुमचे प्रश्न असतील शंभूराज देसाई तर सोडवतीलच, पण त्याचबरोबर मला कधीही आपण हाक मारा, आपल्या संपूर्ण त्याचं जे काही प्रश्नांचं त्याच्यातनं सोडवणूक सार्वजनिक असतील किंवा खाजगी असतील निश्चितपणे झालेली आपल्याला पाहायला पाहायला मिळेल. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपले सर्वांचे दैवत माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले.